अगं असं काय करते? तुझी टेस्ट घेतोय आता. तुला फॉरेनला जायचं म्हणजे ह्या टेस्ट मध्ये तुला पास व्हायला पाहिजे.
मला नाही जायचं फॉरेनला.
असं काय करते? आता तर मी फक्त तुझा फॉर्म चेक केलाय, अजून मला तुझ्यावर शिक्का मोर्तब करायची, माझी मोहर लावायची. नाही आवडत? काय आवडतं? माझ्याकडे फ्लॅट घेताना आवडतं, फर्निचर घेताना आवडतं, दागिने घेताना आवडतं, पैसे घेताना आवडतं, सगळं आवडतं. ही आवडत नाही,
रमे, सखाराम बापू लय दिलदार माणूस आहे बघ, त्यांच्याशी मन मोकळेपणानं वाग, म्हणजे तुझी फारेनची टिरीप फिक्स झालीच म्हणून समज. चला काय बबनराव?
अगदी काळ्या दगडावरची रेग.
होय चल बघू.
चल चल, आपला पासपोर्ट पास करून घे.
होय चल
चला आता आपण आपला प्रोग्राम करू.
आता ग बया, चला.
हम्म, काकडीच आहे, कवळी काकडी आहे. मी काय म्हणत होतो, <clears throat> तुझं वय ओळखतो बघ मी. तुझं वय सोळा असेल, सोळा सतरा अठरा नाही ते मायला घातला का घोळ. मी हजार वेळा सांगतो की त्याच्या आईला अठरा बिठरा
पंचवीस.
पंचवीस. वा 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 वा, क्या बात आहे. मग हरकत नाही. <laughs> या इकडे. म्हणजे काय, तू पंचवीस म्हटलीस आणि माझा जीव भांड्यात पडला. पंचवीस म्हणजे कसं संज्ञान. काय आम्हाला कायद्याच्या चौकटीत राहून सगळं करावं लागतं
अं?
ना, नाहीतर काय हे सफेद जायचं अंगावरच, आमच्या अंगावर यायची चौकट आणि हातात बसले सफेद.
म्हणजे?
म्हणजे तुला कसं सगळं समजावून सांगावं लागतं बाई. ना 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 ना. नांग नाग वळून काय बघता, मला पदर आलाय नुकता. अहो माग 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 वळून काय बघता, मला पदर आलाय नुकता. जाऊ दे त्याच्या वेळ कशाला घालवा, घ्या.
मी नाही घेत.
आता आम्ही सांगतोय म्हणल्यानंतर थोडं घ्यायचं. वा नको ना, असं नाही, असं नाही.
नको ना, मी नाही घेत.
नाही नाही नाही, कमाल आहे. आता फॉरेनला जायचं म्हणल्यानंतर हे सगळं करता आलं पाहिजे. एक वेळ दुसरं काय करता आलं नाही तरी चालेल, पण ठोकाठोकी आलीच. घ्या.
मी नाही घेत.
खरंच नाही घेत, खरंच नाही घेत, नाही का घे, माझं मी घेतो.
नाही.
<laughs> चिअर्स. मी काय म्हणतोय, तुझ्या चेहऱ्यावर कुठं तीळ आहे का? ग तीळ बघ बघू. आहा आहा, दिसला ग बाई दिसला, मला बघून डोळे डोळे तर एकदम लाजवाब.
काय?
अगं गैरसमज करून घेऊ नकोस. काय तुझ्या पासपोर्टवर हे सगळं म्हणजे जे जे काय बघितलेलं आहे ना ते लिहावं लागतं. मला वाटतं तुझा सगळा पासपोर्ट यानच भरून जाणार आहे. <laughs> कारण तुझे डोळे हाय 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 हरणीसारखे आहेत, तुझं नाक चाफे कळी आहे, पोट गुलाबाच्या पाकळीसारखे आहे, आणि आणि कटी म्हणायची कशी मग कटी म्हणायची.
आ?
हा, बघून घ्या, हाच ना तुमचा चोर.
हसतो.
हा, आणि ही तुमची पर्स.
आ, माझी पर्स. धन्यवाद साहेब, मी तुमची फार फार आभारी आहे. कधी वेळ मिळाला तर या घरी गाण्याच्या मैफिलीला. आईला खूप आनंद होईल हो. याल ना? येते. हां. आई, अगं आई,
काय ग इतका वेळ का लागला? अगं काळजीनं माझा जीव नुसता वर खाली वर खाली होत होता. दहा हजाराची सुपारी ठरवली होती त्या जागीरदाराबरोबर, सुखरूप आणलंच नव पैसा.
काय सांगू आई, माझा बटवा मारला की ग त्या चोरानं गाडीत उतरता क्षणी.
अगं काय सांगतीस काय, दहा हजार रुपये त्या मुडद्याच्या उरावर घालून बसलीस. अगं मावशे, तुला हिच्या बरोबर एवढ्या जबाबदारीनं धाडलं होतं नव.
अगं
चुप. काय ग इतकी कशी बेफिकीर वागलीस तू?
अगं पण
गप, एक शब्द बोलू नकोस. थांब, आत्ताच्या आत्ता त्या बबन्याला फोन करून बोलवते आणि सखाराम बापूंकडनं त्या लफुंग्याचा मुर्दाच बसवते.
त्याची काय गरज नाही. अगं त्याच्या अगोदर मुर्दा बशिवला त्याचा आपल्याच गावातल्या त्या जमादार अशोक शिंदेनी.
आई हे घे.
अगं बया, अगं तो जमादार म्हणजे आपल्याला देवाच्याच रूपान भेटला म्हणायचं की.
हो ना.
अगं पर त्याला काही बक्षीस दिलंस का नाही?
अगं ते एवढे इमानदार आहेत की साधी बक्षिसे सुद्धा घेणार नाहीत.
अगं बया, आता मग त्यांचे उपकार कसे ग फेडायचे? हा आता त्यांना नाच गाण्याची आवड असेल तर.
अगं दर्दी आहेत ते गाण्याचे.
मग झक्काच झालं, अगदी मानाने बोलवू आपण त्यासनी.
मग कधी बोलवूया?
अगं परवाच ठरवलंय आपल्या आमदार सखाराम बापूंसाठी खास खाजगी बैठक, तवाच बोलू की.
आमदार साहेबांना चालेल?
अगं ते मी बघीन ग, पण तू असा झक्कास मुजरा पेश कर की त्या आमदाराच्या डोळ्याचं आणि कानाचं.
किती त्रास घेतेस ग माझ्यासाठी.
तुम्हीच म्हणता नाही की आपलं नातं सासू सुनेचं नाही मायलेकीचं आहे म्हणून.
तू म्हणतेस ते खरं आहे. तुझ्याकडे पाहिलं ना की जीवाला किती बरं वाटतं म्हणून सांगू. न सांगता सवरता तू माझ्यासाठी एवढं करतेस, पण आता मी मात्र तुझ्यासाठी एक गोष्ट करणार आहे.
ती कोणती आई?
तुमच्या लग्नात अशोकला तुझं नावच बदलायला सांगणार आहे, समजलं?
का तुम्हाला सुद्धा हे नाव नाही आवडत?
नाही ते आवडतं, पण त्या परीस रमा हे नाव मला जास्त आवडतं. का ग, काय झालं?
हा कुठे काय? पण आई, तुम्हाला रमा हे नाव का आवडलं?
कारण माझ्या होणाऱ्या सुनेचं म्हणजे तुझं नाव रमा आहे म्हणून.
म्हणजे आई तुम्ही?
वय पोरी, मी आता बरी झाले. रमा आणि सुधा यातला फरक मला कळायला लागलाय.
आई,
आता माझी एकच इच्छा आहे, अजूनपर्यंत जे नाटक करत होतीस ते प्रत्यक्षात आण. वय पोरी, माझा अशोक लय गुणाचा आहे, पण भोळा आहे, भाबडा आहे. तू त्याची बायको झालीस तर आणखी काय हवंय मला? ऐकशील माझं?
आई
मुली, काय गाराणं मागायचं आहे तर माग.
घातलं की मनातल्या मनात.
हं, ठीक आहे, चांगला नवरा मिळू दे.
हवालदार साहेब, नवस फेडायला आला होता?
हा हा, नवसाला पावणारी देवी, माझ्या आईला बरं करून तुम्ही माझ्यावर लय उपकार केलेत.
हम्म. आता खरोखरीचीच पत्नी बनून तुम्हाला आयुष्यभराची साथ दिली तर?
नाही बाई, बाई हे कसं शक्य आहे बाई? बाई तुम्ही एक असामान्य कलावंत आहात आणि मी एक साधा शिपाई गडी आहे.